नमस्कार, आपण पाहताय janpravas लाईव्ह आणि मी जयश्री शेलार. पाहुयात जिल्ह्यातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा.
विद्यापीठ म्हणजे पांढरा हत्ती आहे, त्या ठिकाणी नवीन काय तयार होत नाही. उलट शेतकरी खरे शास्त्रज्ञ आहेत, त्यांच्या ज्ञानाचीच देवाणघेवाण शेतकऱ्यांमध्ये सुरू असते. मात्र शेतीमालाला बाजारपेठ मिळत नाही, त्यामुळे शेतीमालाच्या विक्रीसाठी जिल्हानिहाय मॉल उभारण्यात येणार असल्याची घोषणा राज्याचे कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी केली आहे. तर शेतमाल नियमनमुक्त करण्याचं लवकरच धोरण घेण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. Residue free organic machine India federation रेफिओच्या वतीने कच्ची भवन येथे राज्यस्तरीय सेंद्रिय धान्य महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. याचे उद्घाटन कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांच्या हस्ते झालंय. महोत्सवात राज्यभरातील 35 स्टॉल उभे केलेले आहेत. त्यात सेंद्रिय शेतीद्वारे उत्पादन केलेले तांदूळ, गहू, ज्वारी, डाळी, शेंगदाणे, खोबरेल तेल, तीळ, बदाम, देशी गाईचे पारंपरिक पद्धतीने बनवलेले तूप, विषमुक्त बेदाणा, सेंद्रिय शेंगदाणे, नैसर्गिक मध, आयुर्वेदिक गूळ, सेंद्रिय भाज्या, विषमुक्त फळ आदींचा समावेश आहे. या महोत्सवाचं उद्घाटन कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांच्या हस्ते करण्यात आलंय. यावेळी बोलताना सदाभाऊ खोत पुढे म्हणाले, शासनानं कृषी विद्यापीठ केलंय, मात्र हा केवळ पांढरा हत्ती आहे. विद्यापीठासाठी जागा दिली, जनतेच्या पैशातून स्ट्रक्चरही निर्माण केलं, गल्लेलट्ट पगार दिला, मात्र यातून शून्य प्रगती आहे. याउलट शेतकरी नवीन तंत्रज्ञान निर्माण करत आहेत, जादा उत्पन्न शेतीतून घेत आहेत, तेच खरे शास्त्रज्ञ बनलेले आहेत. त्यांच्या ज्ञानाची देवाणघेवाण आता शेतकऱ्यांमध्ये होत आहे. विद्यापीठ केवळ नावालाच राहिलं असल्याचं सांगून त्यांनी नाराजीही व्यक्त केली आहे. कार्यक्रमात आदर्श सेंद्रिय शेती पुरस्कार देऊन काही शेतकऱ्यांचा गौरव करण्यात आला. यावेळी कृषी संशोधन परिषदेचे संचालक डॉक्टर हरिहर कौसडीकर, रेफिमचे अध्यक्ष प्रशांत नायकवडी, उपाध्यक्ष मनीष पाटील, सुरेश मगदूम, आदिनाथ चव्हाण, बसवराज मासोदी आदी उपस्थित होते. एकरकमी FRP देण्याचा कायदा असताना sangli जिल्ह्यातील साखर कारखाना पहिला हप्ता 2300 रुपये दिला होता. वास्तविक सर्वांची FRP 2800 ते 2900 रुपये आहे. उर्वरित रकमेसाठी साखर आयुक्तांनी बडगा उगारल्यानंतर व शासनाची मदत झाल्यानंतर कारखान्यांनी पुढाकार घेतला असला तरी FRPचे पुन्हा तुकडे होणार असल्याचं स्पष्ट झालंय. क्रांती कारखान्याने 200 रुपये तर राजाराम बापू समूहाकडून 100 रुपये जमा करण्यात आलेले आहेत. सोनहिरा कारखाना पुढील आठवड्यात सुमारे 200 रुपये जमा करण्याची शक्यता आहे. इतर कारखाने FRP केव्हा जमा करणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. जिल्ह्यातील साखर कारखान्यांकडून 1000 कोटी रुपयांपेक्षा जादा थकीत होतं. विश्वास साखर कारखाना, केन ॲग्रो रायगाव, निनाईदेवी दालमिया कोकरूड, महाकाली कवठेमहांकाळ आणि sangli च्या दत्त इंडियाची बिलही थकीत होती. FRPची रक्कम थकीत ठेवल्यानं ऊस नियंत्रण आदेश 1966 मधील कलम 3(8 नुसार महसुलाची थकबाकी समजून कारखान्यांच्या विरोधात जप्तीची कारवाई करीत असल्याची नोटीस साखर आयुक्तांनी बजावली होती. त्यानंतर दत्त इंडियाने 2717 रुपये, शिराळ्याच्या विश्वास कारखान्याने 2823 रुपये तर निनाईदेवी दालमिया कारखान्यानेही 2717 रुपयांप्रमाणे रक्कम जमा केली आहे.
जिल्ह्यातील 4 कारखान्यांनी 100% FRPची रक्कम जमा केली असल्याने उर्वरित कारखाने काय करणार याकडे लक्ष लागलेलं होतं. कुंडलच्या क्रांती साखर कारखान्याची FRP 2840 रुपये आहे. पहिल्या हप्त्यापोटी 2300 रुपये दिले होते. FRP पैकी प्रतिटीन 200 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग केलेत. क्रांतीकडून शेतकऱ्यांना आतापर्यंत 2500 रुपये मिळालेले आहेत. राजाराम बापू साखराची FRP 2978 रुपये, वाटेगाव युनिट 2915 आणि राजाराम बापूकडे असलेल्या कारंदवाडीच्या सर्वोदय कारखान्याची 2917 रुपये FRP आहेत. त्यांनी प्रतिटन 100 रुपये बँक खात्यावर जमा केलेत. त्यामुळे राजाराम बापूसह कारंदवाडी कारखान्याचे शेतकऱ्यांना 2400 रुपये मिळालेले आहेत. यापुढे गाळपास जाणाऱ्या ऊसाची बिलं 2400 रुपयांप्रमाणे काढण्यात येणार असल्याचं कारखाना प्रशासनाच्या वतीनं सांगण्यात आलंय. FRPची उर्वरित रक्कम कारखान्यांकडे जशी उपलब्ध होईल तशी देण्यात येणार आहे. कर्नाळ रस्त्यावरील पसायदान शिक्षण संस्थेच्या मागासवर्गीय मुलींच्या वसतिगृहातील मुलींचा लैंगिक छळ प्रकरणी उघडकीस आलेलं होतं. त्यानंतर तातडीनं समाज कल्याण विभागानं तेथील 23 मुलींची शासकीय वसतिगृहात व्यवस्था केली आहे. दरम्यान वसतिगृहाची मान्यता रद्द करण्याचा प्रस्ताव शासनाकडे सादर करण्यात आल्याची माहिती समाज कल्याण अधिकारी राधाकिसन देवडे यांनी केली आहे. पसायदान वसतिगृहातील मुलींच्या खोलीच्या दरवाजाला कडी नसल्याचं स्पष्ट झालंय. शेजारी संशयित संजय आणि त्याची पत्नी वर्षाराणी राहत अर्धनग्न अवस्थेत मुलींच्या खोलीत जाऊन त्यांना स्पर्श करणं, गुदगुल्या करणं असे प्रकार संजयने केल्याचे मुलींनी पोलिसांसमोर सांगितलं. याबाबत तक्रार करूनही संस्थाचालक नंदकुमार अंगडी, मुख्याध्यापक महावीर करांडे हे दुर्लक्ष करीत वर्षाराणींनी मुलींना वाच्यता केल्यास चोप देईन, नापास करेन अशी धमकी दिली होती. भयभीत मुलींनी काही पालकांना प्रकार सांगितल्यानंतर प्रकरण पोलिसांपर्यंत गेलं. त्यानुसार संस्थाचालक माजी नगरसेवक नंदकुमार अंगडी, मुख्याध्यापक आप्पासाहेब करांडे, मुख्य संशयित संजय किनीकर, वर्षाराणी किनीकर यांना अटक करण्यात आली आहे. सध्या चौघही न्यायालयीन कोठडीत आहेत. उपनिरीक्षक रोहित चौधरी तपास करीत आहेत. दरम्यान वसतिगृहातील काही मुलींची 10वीची परीक्षा असल्यानं एका महिला शिक्षिकाकडे अतिरिक्त पदभार देण्यात आलाय. त्यांना परीक्षेसाठीच्या प्रवासाची व्यवस्थाही समाज कल्याण विभागानं केलेली आहे. कुपवाड शहरातील miraj रस्त्यालगत असलेल्या एका दुकानाच्या समोरील मोकळ्या जागेत माझ्या मित्राला कानशिलात का मारलीस असा जाब विचारून रेकॉर्डवरील गुन्हेगाराने अनिकेत भोरे व त्याचा भाऊ आकाश भोरे यांच्यावर धारदार चाकूने वार करून जखमी केलाय. रेकॉर्डवरील गुन्हेगार अमर उर्फ गुट्या जाधव व त्याचा साथीदार धनाजी माने अशी अटक केलेल्यांची नावं आहेत. काल सायंकाळी जखमी अनिकेत, आकाश व त्याचा मित्र असे तिघेजण miraj रस्त्यालगत असलेल्या एका दुकानासमोरील मोकळ्या जागेत बोलत उभे होते. त्या ठिकाणी सोहेल जमादार यांनी उभे केलेली सायकल पडली. त्यामुळे सोहेलने अनिकेतला शिवी दिली. शिवी दिल्यावर अनिकेतने सोहेलला थप्पड मारली. याचा जाब विचारण्यासाठी रेकॉर्डवरील गुन्हेगार अमर जाधव व धनाजी माने आले. जाधवने तुम्हाला मस्ती आली आहे, सोहेल माझ्याबरोबर असतो, तुला जिवंतच ठेवत नाही असं म्हणून कमरेला लावलेला धारदार चाकू काढून अनिकेतच्या डाव्या पायावर वार केला. ते भावाला सोडवण्यासाठी आलेल्या आकाशवरही हल्ला करून दोघांना ठार मारण्याचा प्रयत्न केला, परंतु नागरिकांची गर्दी होत असल्याचं पाहून संशयित दोघेही फरार झाले. भोरे यांनी संशयितांनी आम्हाला ठार मारण्याचा प्रयत्न केल्याची तक्रार कुपवाड पोलिसात रात्री उशिरा दाखल केली.
विश्रामबाग पोलीस ठाण्यातील अडगळीत असणारा तापसी अंमलदार यांचा कक्ष हायटेक करण्यात आलाय. नूतन तापसी अंमलदार कक्षाचं उद्घाटन आमदार सुधीर गाडगीळ, पोलीस अधीक्षक सुहेल शर्मा यांच्या हस्ते झालाय. जिल्हा पोलीस अधीक्षक सुहेल शर्मा यांच्या प्रयत्नांनी पोलीस ठाण्यातील कर्मचाऱ्यांना आता सुसज्ज आणि सर्व सोयीनिशी असा कक्ष मिळणार आहे. त्याचबरोबर स्वातंत्र्यपूर्व काळातील 125 वर्ष जुनी असणारी स्टेशन चौक परिसरातील पोलीस वसाहतीला आता नवसंजीवनीही मिळणार आहे. आमदार गाडगीळ यांच्या प्रयत्नातून आणि विजयसिंह राजे पटवर्धन यांच्या पुढाकारानं लवकरच शासनाकडे पाठपुरावा करून पोलीस वसाहतीचा प्रश्न मार्गी लावणार असल्याची ग्वाही यावेळी आमदार सुधीर गाडगीळ यांनी या प्रसंगी बोलताना दिली. स्वातंत्र्यपूर्वीच्या काळातील इमारती सध्या sangli जिल्हा पोलीस दल वापरत आहे. अनेक काळ लोटला, प्रगती झाली, पोलीस प्रशासन हायटेक झालं, मात्र पोलीस ठाण्यातील असणारे कक्ष हे अडगळीचं ठिकाण म्हणूनच पाहिलं जात होतं. पोलीस ठाण्यात असणारी अपुरी जागा आणि इमारतीच्या दुरावस्थेमुळे अंमलदार कक्षामध्ये बसण्यास सहसा कोणी तयार होत नव्हतं. ही बाब जिल्हा पोलीस प्रमुख सुहेल शर्मा यांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी जुन्या इमारती नूतनीकरण करण्याचा निर्णय घेतला. ज्या इमारती धोकादायक आहेत तिथं नवीन इमारती बांधण्यात आल्यात. आज विश्रामबाग पोलीस ठाण्यात अडगळीच्या जागेमध्ये असलेल्या अंमलदार कक्षाचं नूतनीकरण करून त्याचे रूपडं पालटलेलं आहे. शासनाकडे पाठपुरावा करून बांधकाम विभागाच्या मदतीनं सर्व सोयींयुक्त सुसज्ज असा अंमलदार कक्ष उभारण्यात आलाय. या कक्षाचं उद्घाटन आमदार सुधीर गाडगीळ आणि जिल्हा पोलीस प्रमुख सुहेल शर्मा यांच्या हस्ते करण्यात आलंय. या अंमलदार कक्षामध्ये पोलीस उपनिरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली एक टीम काम करणार आहे. दोघांमध्ये जुन्या व्यवहारातून सुरू असलेला वाद सोडवण्यासाठी गेलेल्यावर एकावर चॉपरने कमरेवर आणि पाठीवर गंभीर वार करून जखमी केल्याची घटना घडली आहे. या हल्ल्यात विक्रम दत्ताजीराव राजे महाडिक असे जखमी झालेल्यांचं नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी, sangli मध्ये राहणाऱ्या अभिषेक देशिंग आणि जखमी झालेल्या विक्रम यांचा मित्र विजय यांच्यात जुन्या व्यवहारावरून गेल्या काही दिवसांपासून वाद सुरू होता. तो वाद मिटवण्यासाठी विक्रमनं मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, मात्र वाद चिघळल्यानं अभिषेक देशिंगनं हातातील चॉपरने विक्रमच्या पाठीवर आणि कमरेवर वार करून त्याला गंभीर जखमी केलं. विक्रम राजे महाडिक यांनी अभिषेक देशिंग यांच्या विरोधात sangli शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून पोलिसांनी देशिंग यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. ही घटना 20 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास मारुती रोडवरील श्री कॉस्मेटिक या दुकानासमोर घडलेली आहे. राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समितीकडील शिपाई ते सचिव सर्व कर्मचाऱ्यांना शासन सेवेत घेण्यात यावं अशी मागणी sangli कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कर्मचाऱ्यांनी जिल्हा उपनिबंधकाकडे निवेदनाद्वारे केलेली आहे. याबाबतचा निर्णय न झाल्यास 28 पासून बेमुदत काम बंद करण्याचा इशाराही देण्यात आलाय. जिल्ह्यातील बाजार समितीच्या कर्मचाऱ्यांतर्फे बाजार समितीकडील कायम हंगामी कर्मचाऱ्यांच्या वतीनं बाजार समितीचे sangli जिल्हा उपनिबंधक निळकंठ सचिव NM Hulyalkar, निवृत्त सचिव P यांना निवेदन दिलंय. maharashtra शासनानं राज्यातील फळे व भाजीपाला नियमनमुक्तीमुळे उत्पन्नावरही परिणाम झालेला आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांवर आर्थिक संकट येणार असल्याचं स्पष्ट दिसतंय. कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश, तमिळनाडू राज्यात बाजार समिती कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा देण्यात आलाय. त्या धर्तीवर maharashtra तील 306 बाजार समितीच्या कर्मचाऱ्यांना शासनाच्या शासन सेवेत घ्यावं अशी मागणी केली आहे. या मागणीसाठी 28 फेब्रुवारीपासून मुंबईत आझाद मैदानावर धरणे आंदोलन सुरू होणार आहे. राज्य बाजार समिती कर्मचारी संघातर्फे बेमुदत काम बंदचा इशारा देण्यात आला. यावेळी बाजार समितीचे सचिव शशिकांत जाधव, सचिव प्रकाश जाधव, शिराळ्याचे सचिव केडी मगदूम, इस्लामपूरचे सहाय्यक सचिव मोहन तर आदी उपस्थित होते. खानापूर तालुक्यातील बामणी येथे एका 8 वर्षीय शाळकरी बालिकेचा विनयभंग केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी अभिजित सोरटे याला विटा पोलिसांनी अटक केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी, संबंधित बालिका ही शुक्रवारी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास शाळेमध्ये निघाली होती. शाळेत जात असताना सोरटे यांनी त्या बालिकेला रस्त्यातच अडवून तिचा विनयभंग केला. या प्रकरणी मुलीच्या आईनं विटा पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. फिर्याद दाखल झाल्यानंतर विटा पोलिसांनी अभिजित सोरटे याला अटकही केलेली आहे.